नमस्कार, मी अरुणा महाडिक. आज मी तुम्हाला मी लिहिलेली मंगलाष्टका म्हणून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्या लग्नात जरी म्हटली ना तरी मला खूप आनंद होईल. लेक सासुरासी जाई, आई बाप व्याकुळ होई, बहिणीला आठवण येई, भाऊ मनात दुःखी होई. बाप सांगी सासऱ्याला, तिला नीट हो सांभाळा, तिला लावा तुम्ही लळा, ती पडेल तुमच्या गळा. लेक लाडकी माहेरची, आता झाली ती सासरची, ऊब द्या तिला मायेची, साथ देईल ती प्रेमाची. बहीण बहिणीची जोडी, तिला आता कोण तोडी, दोघी गळ्यात पडून रडी, चालली वेळ घडी घडी. आईचं लाडकं बाळ, तिनं घेतलं जवळ, तिला जवळून न्याहाळलं, आले अश्रू घळाघळ. आई दुधाची साय, बाप घराचा पाय, कष्ट घेतल जन्मभर, त्याची नाही कुणाला सर. आई बाप बहीण भाऊर, त्यांचं सोन्याचं घरदार, मायेची ती पाखर, सुखी राहो जन्मभर. मायेची ती पाखर, सुखी राहो जन्मभर. धन्यवाद. तुम्हाला माझी कविता कशी वाटली? तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्या लग्नात म्हणू शकता, खूप छान वाटेल. तुम्हाला माझी कविता कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.